कोणाला काय पैसे कोणाला?
नाही, मी काय मागत नाही. मी काय म्हटलं,
देतो, तुमच्या गॅरंटी होती लावून देतो, तुमचं नाव टाकतो तिथं. म्हणजे किस्त नाही आली तर मग तुम्ही, अरे काय बिमार काकू, बिना बिमारीचे पण माहितीये का, एक हप्ता झाला का एका हप्त्यात त्रास राहते. काय हे? इच्छा तर अशी होते.
आम्ही तिथं ते काकू पाहता मॅड आहे का बाई? माझ्या अंग अंग
आपलं याची उचलली, आता माय निमित्त आहे भोपयाले. विचारून घ्या. काय म्हणते तर, अन्नपूर्णा फायनान्स मध्ये 4-5 वर्ष भरले, एकही दिवस त्रास नाही झाला म्हणलं. पण आता हे कसं?
म्हणजे तुम्हाला म्हणलं का त्याच्या किस्तीचा 1% भरा म्हणून? हा?
आता तुम्ही म्हणायचे मॅडम, पूर्ण आम्ही 1 रुपया जास्त देत आहे त्याच्यावर.
1% नाही पाहिजे, मला अरे, प्रत्येक हप्त्यात नाटक राहते, काय?
नाही, मी आज सोडा लावलं बाई, आज मी आठवणीनं
नाही, याच्यानंतर मी 100 रुपये चार्जेस लावतो, त्यावर जाऊन सुधराल तुम्ही लोक. कसं आहे, प्रेमान घेतो ना.
ज्याच्या गटात जे बाई
मग म्हणलं. पहिले जर सांगितलं असतं ना त्या बाईला, किस्त नाही आहे, मजाक नाही. चालव ना, चालव.
अशी फेकून पाहिलं.
नाहीतरी तुमच्या घरी तर पाऊस पडते पैसे. काय गरज आहे तुम्हाला?
भेटते का पाहिला?
काय म्हणलं तू?
नाही, हे तसं आहे.
नाही येत ना. नाही येत म्हटलं जेवायला.
ते जिबलीची वेळ गावला नाही. वाटून राहिली चेहऱ्यावर म्हणून. आता लहानची होती तरी पाहिली बाई तरीपासून. हो, ते पण.
पहिले सांगितलं असतं तर मी चार्जिंग केली असती. मी म्हणलं तुम्हाला लोकांना कसं मग 5-10 रुपये लावता का चार्जिंग?
पैसे गिसे काढ नको म्हणते त्यातले पैसे.
<laughs>
कसं असो, फॉर्म म्हणजे एक हे आहे ना.
फक्त पैसे
हे आहे, वहिनी, तुमचं म्हणणं आहे. ही आपल्यापेक्षा लेकराचं महत्वाचं आहे.
आपल्यासोबत एक साहेब काम करतात.
दोन खेळून गेले लेकराचे.
50 बायांचा गट, 50 बायांच्या गटामध्ये.
हा?
संगीताबाई, ऐका म्हटलं चांगल्यानं. मंगरूळच्या 50 बायांच्या मीटिंगमध्ये साहेब गेले मीटिंगला. ठीक आहे. पहिल्या
ऐकून घे ना शशे, काय म्हणते त्या?
हप्त्यात काय झालं माहिती का? दोन बायांचा प्रॉब्लेम होता. दोन बायांचा. एक पार्वतीबाई आणि एक असे दोन बायांचा त्रास होता. साहेबांना काय केलं माहिती का? त्या दोन बायांची किस्त नाही आली म्हणून बदल्या गटाला 30,000 टाकून दिले. बदल्या गटाला 48 बायांचा नुकसान.
माझ्या भाच्यानं का लॅपटॉप उचलून आणलं, लॅपटॉप. त्या मंदातल्या बाईचं घरचं लॅपटॉप उचलून आणलं ते पोट्यापासचं. हो.
किस्तीच्या बदल्यात हा, तसंच करतो.
हो, किस्तीच्या बदल्यात.
अरे मी स्वतः दोन मोबाईल उचलून आणले.
तो होता लग्नामध्ये, दुसऱ्या गावले. आणि मग त्याचा सोबती गेला समजा मीटिंगले. अरे मग या बाईचे पैसे नाही भरले, तिच्या घरून लॅपटॉप घेऊन त्या पोट्यात. माझा भाचा नवरदेवच होता म्हणलं. हळदच मेहंदीच लागणं चालू होती. मग जा म्हणे तुझ्या घरी
तसंच करावं लागते, त्या जाऊन सुद्धा
कारण 30,000 रुपये भरले त्यानं लग्नाच्या अगोदर. 30,000 भरले बायाचे त्यानं, डिफॉल्टर करायला पाहिजे म्हणून. घरी कोणालाच नाही सांगितलं, माझ्या भावाला नाही सांगितलं, कोणालाच नाही सांगितलं. 30,000 भरून दिले. बायाचे. मग आपण डिफॉल्टर हो बा, लग्नाच्या अगोदर डिफॉल्टर करू तर सासरा काय म्हणत? काय डिफॉल्टर आहे बा, असं नाही होत का मग? 25,000. त्यानं मग लॅपटॉप आणलं वाटतं.
लढेल मग समज ना लढायचं काम.
त्या बाईला कोणाला सांगितलं म्हणलं, पैसे भरून द्या.
काय तुम्हाला गट पाहिजे का? हे गटातले कोण्या गटात आहे? दुसऱ्या गटात. दुसऱ्या गटात लावायचं का गट यांचा?
बाया गेल्या.
येते किस्त द्यायची आली. दुसऱ्या गटातली तुम्ही काय आहे ना? तुम्ही लोक काय ना?
ते म्हणा तसं काही नाही, पण दुसऱ्या गटातल्या बाया गेल्या बा.
सकाळी आणून देतो.
काय म्हणलं?
विचारून घ्या काकूले.
नाही, तशी गोष्ट नाहीये. कसं आहे, क्लिअर सप्पा. ऐका, ऐका, गोष्ट ऐका. सप्पा सांगितलेलं आहे. अर्ज कोणाचं लावायचं आहे तर सर्व बायाला विचारायला लागते, त्याची सहमती कारण मग कसं आहे माहिती का, मला असा त्रास पाहिजे ना.
माझ्या पैशाचं काहीच नाही मॅडम. नाही, नाही मॅडम, माझे पैसे डेली येते, विचारा काकूले. येते ना काकू? सकाळीच पैसे आणून देते. आता कधी एकही तास झाला नाही का बिना पैशाचं आलं बा.
आणि तिथं बाई म्हणते, तुमच्या गावात घरी एक बाई म्हणते.
मॅडम, माझं तसं आहेच नाही आणि पैसे माझे
बाया मागं तर टाकून देतात जे
नाही, यासाठी मी विचारतो, कारण कसं आहे, आतापर्यंत दिलं, विश्वास करून बायांना, मग हे असं आम्हाला फिरायला लागतं.
नाही, नाही, फिरायचं कामच नाही तुम्हाला.
राहता कुठे तुम्ही?
एखाद्या सोन्यातच होते.